नमस्कार. प्युअर बाटिक कॉटनच्या काही डिझाईन्स आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्या एकदम दाखवायला जमल्या तर बघते. आत्ता तुम्हाला असं दाखवते. हा प्युअर बाटिक कॉटनचा खूप सुंदर अशा डिझाईन्स आहेत बघा. हा लेहरिया पॅटर्न, सगळे कलर्स आहेत. प्रत्येक डिझाईनमध्ये सगळे कलर्स available आहेत. भरपूर असे कापड आहेत आणि आता लवकरच आपल्याकडं अल्फाईन क्रश हे सुद्धा कापड येतं आहे. या डिझाईन बघा. हे कापड आहेत, याचे तुम्हाला तुमच्या मापामध्ये गाऊन शिवून मिळतील. माझा फोन नंबर मी स्क्रीनवर देत आहे. या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला घरपोच ऑर्डर मिळेल. साताऱ्यामध्ये काळाराम मंदिरच्या समोर माझं दुकान आहे. तुमच्या मापाप्रमाणे तुम्हाला फ्रॉक किंवा नाईटी या गोष्टी माझ्याकडच्या कापडामध्ये तुम्हाला अतिशय सुबक असं शिवून मिळेल. रेडीमेडसारखं ओबडधोबड नाही, पक्क्या टिपा. तुमच्या मापाप्रमाणे तुम्हाला जर काही शिवून घ्यायचं असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा गाऊन बघा आता. हे जे कापड आहे हे कॉटन 60-60 असतं आहे. त्याच्यावरती इंडिगो प्रिंटचं हे कापड आहे. आत्ता तुम्हाला जे कापड दाखवले ते बाटिक प्रिंटचे होते. गाऊनचा नेक बघू शकाल तुम्ही. आता हा जो गाऊन आहे हा प्युअर बाटिक कॉटनचा गाऊन आहे. कापडामध्ये भरपूर प्रकार आहेत आपल्याकडं, तरी नक्की ऑर्डर करा. ही ऑर्डर तुम्हाला घरपोच कुरिअरनं मिळेल.